नमस्कार सर्वांना, Aao ni recipe सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण रक्षाबंधन स्पेशल besan barfi बनवणार आहोत. तोंडात टाकताच विरघळणारी मऊसूर अशी besan barfi. तर चला आपण बनवायला सुरुवात करूया. तर त्यासाठी एक वाटी बेसन घेऊन चाळणीने चाळून घेऊया. चाळण्यामुळे कचरा वगैरे असेल तर तो निघेल आणि गाठी फुटतील. तर आपले बेसन पीठ चाळून झालेले आहे. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये साखर टाकून याची बारीक पावडर बनवून घेऊया. तर बर्फी बनवण्यासाठी साहित्य घेतलेले आहे. एक वाटी बेसन पीठ, एक वाटी पिठी साखर, अर्धी वाटी तूप. चला तर मग आपण कढाईमध्ये तूप टाकून घेऊया. यामध्ये हे चाळलेले बेसन टाकून घेऊया. याला स्लो गॅसवर सारखं हलवत भाजून घ्या. तुम्ही बघू शकता आपलं बेसन भाजलेलं आहे, याचा कलर चेंज झालेला आहे. याला भाजायला दहा ते पंधरा मिनिटं लागतात. तर यामध्येही पिठी साखर टाकून घ्या. याला चार ते पाच मिनिटं हलवत राहा. यामध्ये एक चम्मच वेलची पावडर टाका. याला मिक्स करून घ्या. आपलं सगळं मिश्रण एकजीव झालेलं आहे. आता आपण एका बटर पेपर घेऊन याला तूप लावून घेऊया. यावर हे मिश्रण टाकून याला पसरवून घ्या. आणि याच्यावर बदाम आणि पिस्ता टाकून घ्या. याला सेट करण्यासाठी एक तासभर फ्रीजमध्ये ठेवा. चला तर आपलं एक तास ठेवून झालेलं आहे. याला आपण कट करून घेऊया. तुम्ही बघू शकता मस्त अशी मऊसूर besan barfi झालेली आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.